Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
सातबारा उतार्यावर आई व भावाचे नाव तसेच स्लॅब रजिस्टरवर नाव लावण्यासाठी 3000 रुपयांची लाच घेणाऱ्या कुसुंबा येथील तलाट्याला जळगाव लाचलुचपत विभागाने कारवाई करत रंगेहात पकडले असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या घटनेने पुन्हा महसूल विभागाची लाचखोरी चव्हाट्यावर आली आहे. या संदर्भात MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. याबाबत सविस्तर वृत्त असे की नितीन शेषराव भोई, वय 31, राहणार जळगाव असे अटक केलेल्या तलाट्याचे नाव आहे. तक्रारदार हे जळगाव शहरातील रहिवासी असून त्यांनी कुसुंबा येथील तलाठी यांच्या कार्यालयात सातबारा उतार्यावर आई व भावाचे नाव लावण्यासाठी तसेच स्लॅब रजिस्टरवर नाव लावण्यासाठी अर्ज केला होता. दरम्यान सातबारा उतार्यावर नाव लावण्यासाठी तलाठी नितीन भोई यांनी तक्रार यांच्याकडे प्रथम 5000 रुपयांची मागणी केली. दरम्यान रक्कम कमी करून तडजोड अंती अखेर 3000 रुपये देण्याचे ठरले. या अनुषंगाने तक्रारदार यांनी जळगाव येथील लाचलुचपत विभागाला तक्रार केली होती. त्यानुसार पडताळणीसाठी पथकाने मंगळवारी 7 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास 3000 रुपयांची लाच घेताना तलाठी नितीन भोई याला रंगेहात पकडले आहे. दरम्यान या संदर्भात MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. या कारवाईमुळे महसूल विभागात मोठी खळबळ उडाली आहे. कारभार पुन्हा चव्हाट्यावर आला आहे. वर्ष सुरू झाल्यावर महसूल विभागाने लाचखोरीचा पहिला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.